नमस्कार मंडळी, मंचुरियन म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं, परंतु बाहेरच्यासारखं म परफेक्ट मंचुरियन काही घरच्या घरी बनत नाही. चला आज मी अशा काही टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला सांगणार आहे ज्यामुळे तुमचं परफेक्ट चायनीज गाड्यावर जसं मंचुरियन भेटतं तसंच तसं मंचुरियन तयार होईल. त्यासाठी सगळ्यात आधी मी इथे कोबी घेतला आहे. एक गड्डा होता त्यातला अर्धा कोबी मी घेतला आहे. कोबी सगळ्यात आधी असा चौकोनी चिरून घ्यायचा आणि हा आपण मिक्सरला ओबडधोबड असा रफली चॉप करून घेणार आहोत. कोबी कधीही घेत असताना तो खिसून न घेता मिक्सरला किंवा चॉपरमध्ये असा एकदा फिरवून घ्यायचा. खिसून घेतला तर त्याला खूप पाणी सुटतं, त्यामुळे न खिसता तो फक्त मिक्सरला फिरवून घ्यायचा. आता हा सर्व कोबी एका ताटामध्ये काढून घेते. तुम्ही तुमच्या क्वांटिटीप्रमाणे कोबी दोन ते तीन वेळा मिक्सरला फिरवू शकता किंवा चॉपरमधून काढू शकता. चला तर त्यानंतर सगळ्यात आधी एक चमचा मीठ घालायची. पहिली टीप होती ती कोबी खिसायचं नाही तर चॉपरमधनं किंवा मिक्सरमधनं फिरवून काढायचं आहे. दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे सगळ्यात आधी कोबीला मीठ लावायचं आणि अशा पद्धतीने त्याचं आपण आता पाणी काढून घेणार आहोत. कोबीचं संपूर्ण पाणी हे आपण मीठ लावूनच काढायचं आहे. मीठ न लावता जर काढलं तर तुम्ही नंतर ज्या वेळेला मीठ घालता त्यावेळेला कोबीला पाणी सुटायला सुरुवात होते. चला तर इथे मी अर्धा कोबी घेतला आहे, त्यामुळे मी एक चमचा मीठ घातलं होतं. जर तुम्ही एक अख्खा कोबी घेतला तर दीड चमचा मीठ घातलं तरी चालेल. चला तर कोबी मोकळा करून घ्यायचा. आता याच्यामध्ये आपले सगळे स्पायसेस घालायला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी एक चमचा आलं लसूण पेस्ट, एक चमचा ग्रीन चिली पेस्ट आणि अगदी दोन ते चार थेंब फक्त सोया सॉस घातला आहे. त्याचबरोबर दीड चमचा टोमॅटो सॉस, पाव चमचा काळी मिरी पावडर आणि कॉर्नफ्लॉवर. इथे तुम्ही कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा दोन्हीपैकी एक कोणतंही घेऊ शकता किंवा कॉर्नफ्लॉवर आणि मैदा दोन्ही निम्म निम्म घेतलं तरी देखील चालेल. मी इथे अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतले. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घातली आहे. चला आता हे सगळं छान हाताने मिक्स करून घेऊयात. मीठ घालायची गरज नाही आहे, आपण अगोदर एवढं मीठ घातलं होतं पाणी काढायसाठी, त्यामुळे परत मीठ घालायचं नाही आहे. जर हवं असेल तर थोडंसं टेस्ट करून घालू शकता, पण अजिबात गरज पडत नाही. चला आता कॉर्नफ्लॉवर घालून ह्याचा आपण छान असा घट्टसर डो तयार करून घेऊयात. ह्याचा छान असा गोळा तयार झाला की याच्यावर एक चमचा तेल घालायचं, जेणेकरून गोळे करताना हाताला जास्त चिकटणार नाही. चला आता ह्याचे आपण गोळे तयार करायला घेऊयात. आता ह्याचे पेढ्याच्या आकाराचे गोल बॉल तयार करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता तेल लावल्यामुळे हाताला जास्त चिटकतही नाही आहे पीठ. तुम्ही कोबीबरोबर यामध्ये गाजर किंवा शिमला मिरची दोन्ही घालू शकता. ज्यावेळेला आपण मिक्सरला कोबी चॉप करत असतो त्याच वेळेला शिमला मिरची आणि गाजर ह्याच्यामध्ये ॲड करा.
चला त्याचे छान एकसारखे बॉल तयार करून घेते आणि आता हे आपण मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचेत. सुरुवातीला तेल गरम करून घ्यायचं, गॅस पूर्ण मीडियम करायचा, कमी करायचा आणि त्यानंतर आपण हे बॉल सोडायचे आणि अगदी मीडियम गॅसवरती सुंदर असे सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. बॉल टाकल्यानंतर लगे लगे अजिबात चमचा फिरवायचा नाही आहे, उलटणे फिरवायचं नाही आहे. थोडंसं त्याने चांगला शेप पकडला, कलर थोडासा चेंज झाला, त्यानंतरच आपण तेलामध्ये चमच्याने त्यांना हलवायला सुरुवात करायची. एकदा शेप पकडला की एकसारखं चमच्याने हलवत राहायचं, जेणेकरून कलर संपूर्ण मंचुरियनला एकसारखा असा येईल. सुरुवातीला न हलवता नंतर एकसारखं असं त्याला तेलामध्ये तळून घ्यायचं. चला इथे पूर्ण सोनेरी रंगावरती मी आपले मंचुरियन तळून घेतलेत. आता ताटलीमध्ये काढलेत, अगदी क्रिस्पी कुरकुरीत असे झालेत. चला आता आपण पुढची प्रोसेस करूयात. मंचुरियनची ग्रेव्ही बनवण्यासाठी सगळ्यात आधी पॅनमध्ये मी तेल घालते. जे आपलं मंचुरियन तळलेलं तेल होतं त्यातलंच मी दोन चमचे तेल घातले. आता या तेलावरती किसलेलं आलं आणि चिरलेला लसूण घालायचा आणि अगदी मोठ्या गॅसवरती आपल्याला हे परतायला सुरुवात करायची आहे. हे परतत असतानाच लगेच याच्यामध्ये कांदा घालायचा. इथे मी अगदी स्लाइस केलेला कांदा घातला आहे. तुम्ही चौकोनी पाकळ्या करून टाकला तरी देखील चालेल, पण मी आवर्जून इथे स्लाइस करून घातला आहे. चला तर हे छान परतला गेला की याच्यामध्ये शिमला मिरची घालायची. तुम्ही भाज्या ज्या शेपमध्ये कट करणार असाल त्या से एका शेपमध्ये सगळ्या भाज्या कट करायच्यात. इथे मी उभ्या आकारामध्ये कांदा घेतला, त्यामुळे मी शिमला मिरची देखील उभ्याच आकारामध्ये कट करून घेतली आहे आणि कोबी देखील. जर तुम्ही पाकळ्यांमध्ये कांदा घेत असाल तर पाकळ्यांमध्ये शिमला मिरचीही घ्या आणि कोबी देखील थोडंसं चौकोनी आकारामध्ये चिरून घ्या, जेणेकरून भाज्यांचा एकसारखेपणा दिसायलाही छान दिसतो. आणि भाज्या एक दोन मिनटं छान परतले गेले की त्यामध्ये अर्धा चमचा सोया सॉस, एक ते दीड चमचा टोमॅटो सॉस, दीड चमचा ग्रीन चिली पेस्ट. इथे ग्रीन चिली सॉसऐवजी तुम्ही रेड चिली सॉस वापरला तरी देखील चालेल. त्यानंतर एक चमचा काळी मिरी पावडर आणि त्यानंतर हे सगळं मी मिक्स करून घेते. सगळी प्रोसेस चालू असताना गॅस मीडियम टू हाय ठेवायचा आहे. भाज्या एकदा परतल्या की त्यानंतर दोन मिनटं तुम्ही मीडियम करा सगळे सॉसेस ॲड करेपर्यंत आणि परत एकदा गॅस मोठा करून हे परतायला सुरुवात करा. त्यानंतर एक तीन चमचे कॉर्नफ्लॉवर मी एका वाटीमध्ये घेतलं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये थोडीशी मी अर्धा चमचा रेड चिली पावडर घालते, ज्यामुळे टेस्ट छान येते, आणि थोडंसं मीठ घालते. आपल्या सगळ्या सॉसेसमध्ये मीठ आहे त्यामुळे मीठ अगदी थोडंसं घातलं आहे मी. चालतं, हे सगळं परत एकदा छान मिक्स करून घेते. छान दोन मिनटं हे परतलं गेलं की आता याच्यामध्ये आपण आपली जी पेस्ट केली होती कॉर्नफ्लॉवरची ते घालूयात. जर तुम्हाला ग्रेव्ही किती प प्रमाणात घट्ट किंवा पातळ हवी त्या प्रमाणात तुम्ही कॉर्नफ्लॉवरची पेस्ट कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर आपले जे कोबी निथळलेलं पाणी होतं, कोबी पिळून काढलेलं, ते देखील मी ह्याच्यामध्ये घालते, जेणेकरून त्यातले स कोणतेही सत्व वाया जाऊ नयेत. त्यामध्ये देखील मीठ आहे हे पण लक्षात ठेवा, त्यामुळे मीठ घालताना अगदी बेताने मीठ घाला.
आता त्यानंतर आपण याच्यामध्ये आपले मंचुरियन घालूयात. अगदी कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे आपले मंचुरियन तयार झालेत. चला आता हे सगळे छान मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता कलर किती सुंदर आला आहे आत्ताच. चला आता याच्यामध्ये तुम्हाला जर हवं असेल तर थोडंसं पाणी ॲड करा. तुम्हाला जर ड्राय मंचुरियन खायचं असेल तर तुम्ही ह्या स्टेजला मंचुरियन सर्व करू शकता. पण थोडीशी ग्रेव्ही तुम्हाला जर आवडत असेल तर अर्धा फुलपत्रात पाणी घालायचं आणि एक दोन मिनटं छान टॉस करून घ्यायचं. छान सगळ्या बाजूने बबल आले की गॅस आपण बंद करणार आहोत. चला आपल्या इथे परफेक्ट चायनीज स्टॉलवरती जसे मंचुरियन भेटतात परफेक्ट अगदी तसेचे तसे मंचुरियन तयार झालेत. आता हे सर्व करून घेऊयात. चला अशाच नवनवीन रेसिपींसाठी ShubhjyotRecipe या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून एकही रेसिपी तुमची मिस होणार नाही.
त्याचबरोबर
आज ही बनवलेली परफेक्ट अशी मंचुरियनची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, यातील सर्व टिप्स आणि ट्रिक्स कसे वाटले हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच चमचमीत रेसिपीसोबत. धन्यवाद.